काळामध्ये मी प्रचाराला सुद्धा इथं कधी आलो नाही आणि मी आलो नसलो तरी मत द्यायला तुम्ही कधी चुकणार नाही. नंतरच्या काळामध्ये गेल्या 4 निवडणुका देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही सुप्रियाला निवडून दिलं ही निवडणुका आणि यंदाच्या चौथ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही लोकांनी त्यांना विजयी केले. यावेळची निवडणूक ही देशाचं लक्ष असलेली निवडणूक. महाराष्ट्रात कुठेही गेला तर चर्चा असायची बारामतीला काय होणार. दिल्लीमध्ये गेलो तिथे चर्चा बारामतीची, परदेशात सुद्धा चर्चा बारामतीची आणि लोकांना चिंता वाटायची. पण ज्यावेळेला मतपेटी मोजली त्यावेळेला बारामतीकर आपली वायवाट जिथे आहे त्या वायवाटीच्या बाहेर जात नाही, याचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास 40-45 हजाराच्या फरकाने सुप्रियाला तुम्ही लोकांनी विजयी केले.
मध्ये येऊन एक मिनिट. ए भैया, खाली खाली जा.
मी तुम्हाला एवढीच खात्री देतो की देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव, तुमचे नवे खासदार, तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला त्याचं समाधान मिळेल.
खाली वा, खाली वा, खाली वा.
आता बोलताना काही अडचणी या ठिकाणी सांगितलं. रयत शिक्षण संस्थेच्या शाळेची काही अडचण आहे, संस्थेचा अध्यक्ष मीच आहे, त्यामुळे मला चौकशी करून त्याचा मार्ग काढावा लागेल, तो आम्ही काढू. पाण्याचा प्रश्न नदीचा, बंधारे आपण बांधले, पाणी साठवलं, पण पाण्यामध्ये प्रदूषणाचा त्रास व्हायला लागला. सांगली असेल तर खाली निरा वगैरे पाणी स्वच्छ राहिले नाही आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही सगळे अस्वस्थ आहात. पर्यावरण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांच्याशी मी बोलेन, शक्य झालं तर त्याच्या तज्ज्ञांना या ठिकाणी पाठवून कायमचा मार्ग कसा काढता येईल याचा विचार त्याचा आपण करू. आणि